तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी 7 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच ही रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने मदत जाहीर केली होती. मित्रांनो, राज्यातील 7 जिल्ह्यांमधील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, यासोबतच जुलै 2023 मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यात वैनगंगा नदीला पूर येऊन पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही जवळपास 18 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसानीसाठी मदत नेमकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती मिळणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, यात मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास 4 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. मित्रांनो, नुकसान झालेल्या 5.25 लाख शेतकऱ्यांना 548 कोटी 59 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्यामध्ये 2,82,000 हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले होते. लातूर जिल्ह्यातील जवळपास 3,60,000 शेतकऱ्यांना 384 कोटी 45 लाख रुपये भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच बीड जिल्ह्यासाठी 54 कोटी 62 लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यासाठी 9 कोटी 62 लाख रुपये भरपाई जाहीर करण्यात आली. तर कोकणातील तिन्ही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 14 लाख रुपयाची भरपाई मंजूर झाली. मित्रांनो, मदत कशी मिळणार? तर मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नव्या निकषाप्रमाणे वाढीव दराने नुकसान मदत मिळणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जाईल. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंतच मदत दिली जाईल. तसेच हेक्टरी मदतही वाढीव दराने मिळणार आहे. जिरायती पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये मदत दिली जाणार आहे. तर बागायती पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक म्हणजेच फळ पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये मदत दिली जाणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या पीक नुकसानीसाठी मदतीची मागणी विभागीय आयुक्तांनी राज्य शासनाकडे केली होती. त्यानुसार राज्य शासनाने ही मदत मंजूर केली आहे. तसेच हंगामात एकदा पीक नुकसानीसाठी सरकार शेतकऱ्यांना मदत देत असते. तर मित्रांनो, हे होते अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.